Good evening everyone. नाही, गुड इव्हनिंग काय?
Good evening. Good evening.
<laughs> Good evening everyone, YouTube family. हे बघा, आम्ही आलो आहोत शेताकडे आणि आमचं काम आहे पंप मारायचं.
Good evening नाही, गुड इव्हनिंग सायंकाळचं असतं.
आता मी ना थोडा हे चांगले पुन्हा टाकू.
Good afternoon.
इकडे जाऊ दे पाणी हे, ते पंप टाकू. इथे वरती वरती
पकड ग.
Good afternoon.
Pump मारू तिकडे एक वरती खाली वरती.
Good afternoon.
चांगली कोण टाकायची खाली काय ते माती नाही चांगलं पुढं.
Good evening.
Hello and good evening. कशा आहात सगळे युट्यूब फॅमिली?
Good evening नाही, गुड आफ्टरनून.
तुम्ही बघू शकता
दुपारची गुड आफ्टरनून असत.
आम्ही अडाणी माणसं आहोत, आम्हाला माहित नाहीये. बरं, गुड आफ्टरनून युट्यूब फॅमिली. तुम्ही बघू शकता आम्ही आलो आहोत शेताकडे आणि आमचं काम चालू आहे.
पाणी पाणी
आम्हाला पंप मारायचा आहे. स्वरा हात नको लावू, औषधाचं असते ते. आम्हाला इथे सोयाबीनला पंप मारायचा आहे.
काही तर डार म्हणजे तिकडे ढकलत ना. चल सोड सोड चल सोड बस.
तर तुम्ही बघू शकता पंप भरायचं काम चालू आहे. आणि इकडं आपण भातासाठी धार केली होती, कारण ती कमी पडली होती आपल्याला, म्हणून तुम्ही बघू शकता धार आपली कशी आलेली आहे. तिथपर्यंत आहे. त्याला आता पाऊस उघडलेला, ऊन पडले, पाण्याची गरज आहे त्याला, म्हणून पाणी सोडले आता. आणि आपला बांधावरचा वाल कसा आलाय तेही बघायचं सरळ. फुटका पाईप आणलाय ना तो, दोन्ही काळा जोडा ना पाईप. ए स्वरा इकडे.
ते तुंबवायसाठी ते तुंबलं ना ते तिकडे चांगलं पाहिजे बरं. त्याचं पाणी तुंबून राहील.
पाईप उचलून घ्या.
हे जाऊ दे, गेलं तर काय बाबा. सर्व आता हे पंप भरायचं पाणी ठेवलंय, पाणी देणार.
ए पिल्लू जात ना इकडं.
तर जाताना मला पण लागते.
तर कसं आहे आपल्या शेताकडचं वातावरण नक्की सांगा. औषध कोणतं होते? नाव काय औषधाचं?
इको.
सोयाबीन पिकासाठी तणनाशक म्हणून विटो नावाचं औषध तुम्ही मारू शकता. आणि एक टॉनिक पण असतं आणि त्यात एक स्टिकरची पुडी सुद्धा टाकायची, कारण की पावसाचं वातावरण असल्यामुळे ते औषध लगेच खेचून घेतं. त्यामुळे त्या औषध मारल्या मारल्या जरी पाऊस पडला तर त्याचा असर काही होत नाही जास्त. आणि हे टॉनिक आहे,
हे असतं
25 ml टाकायचं एका पंपासाठी, ब्लॅक कलरचं. पाणी सोडले भाताच्या धारीसाठी. आणि हे आहे आमचं चिक्कूचं झाड, पूर्ण वाळून गेलं होतं, आता पावसाळ्यात पुन्हा त्याला पानं आल्यात नवीन. तर कसं आहे आपल्या शेताकडचं लोकेशन नक्की बघा. सोयाबीनच्या पिकाला एकदा औषध मारून टाकलं ना, मग सोयाबीन काढताना जरा कमी गवताचं प्रमाण असतं आणि चुकाट्याचं सुद्धा बरं असतं औषध मारल्यावर.
खाली. आता हे ना राजन, तिकडे पाणी नाही निघलं पाहिजे टाकलं.
स्वरा खोरान
नाही करायचं नाही प्रश्न.
काय चाललंय?
बंद करून टाक त्यांचं कधी टाकत बस.
हा का?
हा बंद करून टाक.
चला
तिथं ते आपण चांगले लिपून टाक, नाही पुढं सोड, सोड पुढं पाईप तसंच लाव, सरळ सोड, सरळ कुठं.
इकडं पुढे.
हा तिथं लिपून टाक चांगलं, खोरा घेऊन वाटलं गमेल माशी लागते कोपऱ्या जा गमेल ते ठेवून दे पाहिजे पहिला. मला औषध मारून पप्पा घेतला त्याला.
आज यांना सुट्टी आहे रविवार, म्हणून म्हणलं चला औषध मारून घेऊ सुट्टीच्या दिवशी. आणि ऊन पण चांगलं पडले औषध मार. जर आपण 1000 रुपयाची नोकरी करत बसलो, फक्त नोकरीच पाहिली, तर आपल्याला लाखोंची शेती कोण करणार नाही का? तर बघू शकता तुम्ही, इकडे पण सगळे सोयाबीन आहे, सगळं सोयाबीन इकडे सगळीकडे सोयाबीन.
त्या औषधाचे बघू बाटली हातात. ए नीट धरायची, तशी नाही धरायची डायरेक्ट.
तुम्ही काय?
हे औषध आम्ही मारलेलं आहे आपल्या सोयाबीनसाठी, तणनाशक. आणि ही टॉनिक आहे, तुम्ही बघू शकता. त्यांच्या मुळ्या चांगल्या मजबूत होण्यासाठी आणि चांगली फुलं येण्यासाठी ही टॉनिक आहे. अरे तसं हा औषध नको धरू, औषध डेंजरस असतं ते. हात धुपळ लवकर. आणि हे विटा, विटो नावाचं औषध आहे हे. धु चांगलं स्वच्छ हात. तसं औषधांना डायरेक्ट हात नाही लावायचा, डेंजर असतं ते. उठ, पाईप निघन. तुम्ही सुद्धा मारून झाले का औषध तुमच्या सुद्धा सोयाबीनला? बांध कुदळणी झाली का तुमची? बघू शकता इकडं खाली. असल्या गवतांना तुम्ही काय करा, हरळीसाठी काय औषध आहे का नक्की सांगा. असल्या गवतांना तणनाशक मारलं तरी पण ते परत फुटतं. कारण की तणनाशक मारल्यानंतर त्याच्या फक्त हा वरचा भाग हे होतो. आमचे तर फुलपाखरू आले बघा. नाव हे बघा, ह्याच्या मधून मधून कोथिंबीर टाकलेली. ए बादली तिकडेच ठेवू, बादली तिकडे ठेवू आणि कुदळ घेऊन ये.
काय चाललंय मग तुझं?
हा जा घेऊन ये. पण
थांब जरा.
कशाला हे आंब्याच्या झाडाला पाणी टाकायचंय का तुला? हे बघा बांधावरचा वाल कसा आहे.
गावताला पाऊस मारतो. आता नाही मारते.